तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी तुमचा दोस्त आणि या चॅनलचा होस्ट शुभम. तर कसे आहात सगळे? आज आपण या व्हिडिओमध्ये मी माझ्या गाडीमध्ये लावलेल्या ॲक्सेसरीजबद्दल सांगणार आहे. आणि आता वाजले आहेत अराउंड 11. तर आता नाश्ता करूया आणि मग जाऊया आपल्या गाडीवर. आज आमच्याकडे स्पेशल नाश्ता आहे, आलू के परोठे. तर ते खाऊया आणि जाऊया. चलो भेटूया आपण मग गाडीवरती. आता आपण पोहोचलोय आपल्या बाईकच्या इथे. ही बाईक आहे आणि आपण आपल्या व्हिडिओला आता स्टार्ट करूया. तर आपल्या लिस्टमधली पहिली ॲक्सेसरीज आहे ती म्हणजे हे आपलं HANDELBAR. हे HANDELBAR मी माझ्या लॉंग राईड आणि टुरिंग पर्पजने लावलं आहे. सो हे ह्याचा ब्रँड आहे BS Customs. ह्याचा ब्रँड आहे BS Customs आणि ह्याची अटॅचमेंट आणि ह्याची क्वालिटी भरपूर चांगली आहे आणि तुम्हाला एक कम्फर्टेबल राईड प्रोव्हाइड करते. लिस्टमधली आपली सेकंड ॲक्सेसरीज आहे हे आपले नक्कल गार्ड्स बोलतो आपण याला, लिव्हर गार्ड बोलतो, कधी कोण कोणाला हँड गार्ड्स बोलतो. हे थोडं प्रोडक्ट कास्टिंग मेटलचं आहे आणि तुम्हाला हे तुमच्या लिव्हर्ससाठी आणि तुमच्या फिंगर्ससाठी थोडं चांगलं प्रोटेक्शन प्रोव्हाइड करतो. हे कोणत्या असं ब्रँडचं नाही आहे, पण मी घेतलं तेव्हा इथे बागबास्टर लिहिलेलं. आता ते बागबास्टरचं एवढं स्वस्त तर येत नाही. मी या सगळ्याच्या खाली माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्राईज मेन्शन करेन, सो तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्सही चेक करा. तर आता आपण वळूया थर्ड ॲक्सेसरीजकडे. तर आपल्या गाडीमध्ये मी थर्ड ॲक्सेसरीज लावली आहे, ती म्हणजे ही मोबाईल होल्डर. मोबाईल होल्डर हा आपल्याला लॉंग रूटसाठी, मॅप बघण्यासाठी किंवा जर आपला फोन आपल्या खिशात राहत नसेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर इथे तो आपण लावू शकतो. हा या कंपनीचा मोबाईल होल्डर आहे आणि ह्याच्यामध्ये इन्क्लूड USB charger देखील आहे, तो इकडे आहे, हा बघा.
तर ही होती आपली थर्ड एक्सेसरीज. आपण आता वळूया चौथ्या एक्सेसरीजकडे. चौथी एक्सेसरीज आहे आपली हे ATMLS मोटोतर्फे येतं. हे आपलं क्रॅश गार्ड. या क्रॅश गार्डची क्वालिटी थोडी ठीकठाक आहे, बट थोडं ह्याच्यामध्ये थोडं मेजरमेंटचा फरक आहे, ते तुम्हाला दाखवतो इकडे. इथे आपले दोन असं काय बोलतात ना, दोन बोटं जागा आहे, पण तुम्ही जर लेफ्ट साईडला बघाल तर लेफ्ट साईडला इथे माझ्या एकदम इझिली मी ही दोन बोटं घुसवू शकतो. तर थोडं ह्याच्यामध्ये मेजरमेंट किंवा ह्याचा फरक आहे, बट तुम्हाला हे चांगलंच चांगलं प्रोटेक्शन प्रोव्हाइड करतं. सो तुमची जो फेअरिंगवाली अशी नेकेड फेअरिंग असेल तर तुम्ही हे गार्ड्स लावणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर आपण वळूया आपल्या पाचव्या ॲक्सेसरीजकडे. ती मी सेम टुरिंग पर्पजसाठी लावली आहे आणि तुम्ही ते डेली तुमचं जर अपडाऊन असेल तरी तुम्ही लावू शकता फॉर स्टोरेज. जवळ आहे इकडे. ही एक्सेसरीज आहे, ही मॅड ओव्हर बायकर्स या कंपनीकडून येते. याला बोलतात आपण टॉप रॅक. टॉप रॅक हा असा यूज होतो की आपला जो टॉप बॉक्सची जी पॅच प्लेट असते ती माउंट करण्यासाठी हा टॉप रॅक असतो. तर माझ्या गाडीला हा येत नाही. आत्ता ज्या नवीन नवीन गाड्या येत आहेत 2022 2023च्या, डॉमिनर झाली, अजून कोणत्या भरपूर गाड्या आहेत, त्यांच्यासोबत हा टॉप रॅक येतो. बट मला तो ऑप्शन नव्हता म्हणून मी हा बाहेरून लावला आहे आणि याची क्वालिटी भरपूर चांगली आहे. ह्याच्यासोबत तुम्हाला एक बॅकरेस्ट देखील येतो, पण माझ्या टॉप रॅकसोबतच, टॉप बॉक्ससोबतच बॅकरेस्ट आहे म्हणून मी तो लावला नाही इकडे आणि ऑप्शन पण नाही आहे. सो याची अटॅचमेंट भरपूर चांगली आहे, तुम्हाला आता दाखवतो. ही तुम्हाला सीट ओपन करून इकडे जे ग्रॅब हँडल्स असतात आपल्या बाईकचे, त्याच्यावर हा माउंट होल्ड होतो अशा प्रकारे. सेकंड थिंग, काही काहींचे जे टॉप रॅक आहेत ते इकडून ब्रेक होतात इकडे, कारण का टॉप बॉक्सचा जास्त लोड येतो आणि इकडून ते ब्रेक व्हायचे चान्सेस असतात. ह्या टॉप रॅकमध्ये हा एक एक्स्ट्रा असा एक पार्ट येतो जो तुमच्या पिलियनच्या फुटरेसला अटॅच होतो आणि हे सगळ्यांकडेच असतं मोस्टली. हा अटॅचमेंट ही आपल्या टॉप बॉक्समध्ये जेव्हा आपण हेवी लोड करतो तेव्हा त्याचा फोर्स जे फक्त ह्याच्यावर न येता तो पूर्ण इकडे डिवाइड होतो, 50-50 होतो इन शॉर्ट. आता ही होती माझी फिफ्थ एक्सेसरीज. आता आपण वळूया नेक्स्ट एक्सेसरीजकडे. आता आपण आपल्या सिक्स्थ एक्सेसरीजकडे वळूया, ते म्हणजे आपला टॉप बॉक्स. टॉप बॉक्स हा आपल्या JDR या कंपनीचा आहे. इथे मध्ये त्याचा बॅच होता, पण मी तो तिसऱ्या दिवशी तो असा खेचून काढला, सो सॉरी फॉर that.
तर आपला टॉप बॉक्स ओपन करण्यासाठी ही एक की येते, ही इथे अशी इन्सर्ट करायची आणि अनलॉक करायचं. मी तुम्हाला पण काय दाखवतो की अनलॉक कसं करायचं. आणि त्याच्यानंतर ह्याची कॅपॅसिटी अराऊंड 45 लिटर्स आहे. आता की मी ह्याच्यामध्ये काय काय ठेवलं आहे, म्हणजे ठीक आहे, कचरा नाही आहे ॲक्च्युली, हे गाडीचं ॲक्सेसरीज आहे. ज्याच्यामध्ये ही नंबर प्लेट होल्डर आहे, जो माझा ब्रेक झालेला सोलापूर राईडमध्ये. सो तो मी आता ह्याच्यात ठेवला आहे, कारण का घरी ठेवला तर मम्मी शिव्या घालते मला. पण घरी ऑलरेडी गाडीचं भरपूर सामान आहे. आणि हे थोडे टूल बॉक्स आणि पंक्चर किट वगैरे आहेत, ते मी तुम्हाला दाखवेन. आणि या पाण्याच्या बॉटल आताच्या राईड्स आहेत, सोडून द्या ते विषय. आणि जेणेकरून तुम्ही याच्यामध्ये एक फुल फेस हेल्मेट इझिली ठेवू शकता, त्याच्यासोबत एक छोटं छोटं सामान पण ठेवू शकता. आणि याच्यासोबत हे असं एक होल्डर येतं, जेणेकरून तुम्ही असं ओपन केलं तर पूर्ण पाठी पडणार नाही ते. आणि हा टॉप बॉक्स हा डिटॅचेबल आहे. तुम्हाला हवं असेल तेव्हा हे अनलॉक करून हे पुश बटन प्रेस करून तुम्ही हा बॉक्स काढून तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. पण मला सारखं सारखं मी तुम्हाला बोललो मम्मी ओरडते, सो मी सारखं सारखं हा घरी घेऊन जाऊ नाही शकत आणि आणू नाही शकत, कारण का मी मग माझी गाडी दुसरीकडे लागते. सो एवढं वजन घेऊन यायचं, सो मला ते झेपत नाही, म्हणून मी हा टॉप बॉक्स इथे फिक्स करून ठेवला आहे. अजून एक थिंग आहे या टॉप बॉक्सची, ती मी तुम्हाला दाखवतो. भरपूर साऱ्या टॉप बॉक्समुळे ही आपली जी टेल लाईट असते ती झाकली जाते, पण या टॉप बॉक्समध्ये ही एक्सटर्नल LED tail light आहे, जेणेकरून तुमची ही टेल लाईट न झाकली जाता तुम्हाला ही तुम्ही टेल लाईट म्हणून यूज करू शकता. सेकंड थिंग, तुम्ही ह्याची अटॅचमेंट आहे ना, जी या सीटच्या खाली आहे, सुद्धा प्लग अँड प्ले आहे. ही याची वायरिंग आहे. ही इथून असं आपण हा क्लिप ओपन केला तर हा टॉप बॉक्स डिटॅच आपण करू शकतो. आणि इथे तुम्हाला फक्त हे असं अटॅच करायचं आणि तुमचा टॉप बॉक्सची लाईट ऑन झाली. आणि सेकंड थिंग, तुम्ही ही लाईट तुमच्या इंडिकेटर्ससोबतही मर्ज करू शकता. म्हणजे तुमचे जसे इंडिकेटर्स ब्लिंक होणार तसे तुमची ही लाईटही ब्लिंक होणार लेफ्ट और राईट साईड. ही होती आपली सहावी ॲक्सेसरीज. आणि आपण आता वळूया पुढच्या ॲक्सेसरीजकडे. तर आपण वळूया आपल्या सातव्या ॲक्सेसरीजकडे. सातवी ॲक्सेसरीज आहे ही आपली फॉग लाईट. ही एक HJG या कंपनीची आहे.
एक लाईट 60 वोट्सची आहे, असे 60 60 असे 120 वोट्सची या लाईट्स आहेत. ही लाईट्स ॲक्च्युली व्हाईट लाईट आहे. या लाईटमध्ये तुम्हाला एकच मोड येतो, सिंगल मोड, हा म्हणजे हा व्हाईट मोड. त्याच्यामध्ये तुम्हाला जर नाईट राईड करायची असेल किंवा तुम्ही फॉगमध्ये लाईट यूज करत असाल तर त्याच्यासोबत तुम्हाला हा येल्लो फिल्टर येतो. तर तुम्ही हा येल्लो फिल्टर फक्त याच्यावरती असा स्टिक करायचा आहे दोन्ही साईडला, आणि या फिल्टरमुळे फॉगमध्ये किंवा हेवी रेन्समध्ये किंवा नाईट राईडमध्ये चांगली विजिबिलिटी मिळते. ही आपली होती सातवी ॲक्सेसरीज आणि आपण आता वळूया नेक्स्ट ॲक्सेसरीजकडे. आठव्या ॲक्सेसरीज ही पण आपल्या टुरिंग पर्पजने मी लावली आहे, तर ती आहे ही म्हणजे हजार्ड लाईट. ही हजार्ड लाईट सिमटॅक या कंपनीची आहे आणि त्याच्यामध्ये अराउंड 21 मोड्स आहेत. त्याच्यानंतर ही हजार्ड लाईट आपल्याला फॉगमध्ये किंवा हेवी रेन्समध्ये किंवा आपली गाडी जिथे स्टॉल झाली असेल म्हणजे बंद पडली असेल तिकडे साईडला उभी करण्यासाठी ती यूज होते. काही काही लोकं याला डिस्को बाईक्स म्हणून यूज करतात. हा त्याचा पर्पज नाही आहे. तुम्ही ही लाईट ज्यासाठी आहे त्यासाठी यूज करा. ती आपली आठवी ॲक्सेसरीज. आता आपण वळूया आपल्या पुढच्या ॲक्सेसरीकडे. आता आपण वळूया माझ्या गाडीमध्ये मी लावलेल्या नवव्या ॲक्सेसरीजकडे. ॲक्च्युली ॲक्सेसरीज नाही आहे, म्हणजे मेंडेटरी नाही आहे तुम्हाला, बट मला ही वाटत होती माझ्या रायडिंग स्टाईलने, म्हणून मी ही ॲक्सेसरी इन्स्टॉल केली आहे. तुम्ही जवळ या, कारण का ही ॲक्सेसरी एवढ्या लांबून दिसणार नाही. ही आहे इंडिकेटर्स लाईट्स. आपल्या नॉर्मल बाईक्समध्ये मोस्टली ह्याच्यामध्ये बल्ब येतात लाईट्सचे, ते मी तुम्हाला इथे फोटो वगैरे दाखवेन. आणि ह्याच्यामध्ये मी सेम सिमटॅक कंपनीचे हे LED bulb use केलेत. या लाईट्समध्ये तुम्हाला 3 वर्षाची वॉरंटी मिळते, रिप्लेसेबल वॉरंटी. प्लस हे चारही इंडिकेटर हे नॉर्मल बल्बपेक्षा भरपूर ब्राईट आहे. इंडिकेटर मोस्टली आजूबाजूच्यांसाठी असतात, आपण जेव्हा टर्न वगैरे घेत असतो त्याच्यासाठी असतात. सो ही एक आपली नववी ॲक्सेसरीज झाली. तर एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. मी माझ्या गाडीमध्ये जेवढ्या जेवढ्या ॲक्सेसरीज लावल्या आहेत, ज्या तुम्हाला सांगितल्या आहेत, त्याचे सगळे डिटेल्स मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केले आहेत, सांगितलं आहे, तर ते तुम्ही नक्की चेक करता. मोस्ट इम्पॉर्टंट थिंग आहे की ही व्हिडिओ कोणत्याच ब्रँडने स्पॉन्सर नाही केले, ही माझ्या स्वतःच्या अनुभवाने, स्वतःच्या एक्सपिरियन्सने मी तुम्हाला सांगितले आहेत की कसं कसं काय काय क्वालिटी वगैरे आहे. आणि या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचे काही थॉट्स असतील, तुमचे काही टिप्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा, त्याच्यावर मी नक्की रिप्लाय करेन. सो आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.